नमस्कार, परीस किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी Priyanka Pawar आज तुम्हाला भरलेली वांगी कशी बनवायची ह्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. तर पुढे साहित्य बघून घ्या. आपण वांगी घेतले तेही मधून कापून आणि हे पाण्यामध्ये भिजत टाकलेले आहेत, त्यात मीठ टाकलेलं आहे पाण्यामध्ये. आणि आता कांदा, हा एक कांदा आहे बारीक चिरलेला, एक टोमॅटो बारीक चिरलेला, थोडंसं खोबरं किसलेलं आहे आणि भाजून घेतलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आपण. गार्निशिंगसाठी कोथिंबीर, 4 चमच तेल, कढीपत्ता, लसूण आणि अद्रकचा एक बारका तुकडा, कस्तुरी मेथी, जिरं, हळद, तिखट, हिंग, मीठ, मोहरी आणि बादशाचा गरम मसाला. ह्याच्याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला वापरू शकता.
आता आपण वांग्याला भरण्यासाठी जे सारण लागतं त्याची तयारी करू. हे भाजलेले शेंगदाणे आणि त्याच्या आतमध्ये भाजलेले थोडेसे धणे आहेत. हे आपण मिक्सरच्या भांड्यात टाकून ते एकदा फिरवून घेऊ, त्याचं वाटण करू, त्याचं मसाल्यासारखं वाटण करू. हे सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे, हे पण त्यात टाकू आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या टाकू. आता हे आपण सारण वाटून घेऊ.
हे बघा, हे झालेलं आहे आपलं ह्या प्रकारे मिश्रण वाटून. हे बघा, ह्या प्रकारे बारीक करायचं आहे. हे आता आपण ह्याच्यात काढून घेऊ. हे बघा, ह्यास पूर्ण व्यवस्थितपणे काढून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पुढे सगळं तिखट, हळद, मीठ टाकू. 1 चम्मच तिखट आणि आता एक अर्धा चम्मच आपण हळद टाकू. आणि आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घातलं आहे चवीनुसार व्यवस्थित. आणि आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. यात मी धना पावडर टाकला नाही आहे, कारण की मी ह्याच्यामध्ये धने भाजून टाकलेले आहेत थोडेसे, त्यामुळे ही खूप भारी टेस्ट लागते.
हा बघा, हा बादशाह मसाला, हा गरम मसाला आहे. हा अर्धा चम्मच ह्या मिश्रणमध्ये मी टाकते, जेणेकरून आपली ह्याची टेस्ट खूप वाढेल आणि हे वांग्याच्या आतमध्येही लागेल. गरम मसाल्यामुळे चव खूप छान लागते वांग्यांना, त्यासाठी हा त्याच्यामध्ये टाकते. तर हा बघा, हा मिक्स केलेला आहे आणि आता आपण वांग्यांमध्ये हे मिश्रण भरवायची तयारी करू.
हे बघा, वांगी ही कापून मी पाण्यात भिजत टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे पाण्यात, जेणेकरून ती काळी नाही पडली पाहिजे म्हणून. बघा, आता ह्याच्यामध्ये मी हे बनवलेलं सारण भरते.
हे आतमध्ये दाबून दाबून भरायचं आणि त्याला असं दाबायचं, म्हणजे हे आतून बाहेर निघत नाही. हे अशा प्रकारे भरायचं. आता हे सगळं वांगं आपण वांग्यामध्ये सगळं हे मिश्रण भरलेलं आहे. हे राहिलेले आहे ते आपण त्या वांग्याच्या भाजीमध्ये टाकूया, म्हणजे हे ग्रेव्हीसारखं थपथपीत होईल. कढई गॅसवर ठेवलेली आहे, गॅस खाली चालू आहे, कढई तापलेली आहे. आता आपण यात तेल टाकूया. यात 3 ते 4 चमच तेल टाकूया आपण. तेल थोडंसं गरम होऊन देऊ आणि मग त्याच्यामध्ये आपण पुढे हिंग टाकूया. हे बघा, आता हिंग झालेलं आहे गरम, मोहरी टाकूया. आता ह्याच्यामध्ये आपण जिरे टाकून देऊ. त्यातच आता आपण कढीपत्ता टाकूया. असं तडतडला पाहिजे. हिंग जिरामुळे वास खूप छान येतोय फोडणीचा. यात लसूण टाकू. यातच अद्रक किसून बारीक टाकलेलं आहे. हे बघा, लसूण टाकल्याने अजून वास खूप भन्नाट येतोय, एवढा छान वास येतो ना लसूण टाकून. आता यात आपण कांदा टाकून घेऊ आणि हा कांदा ब्राऊन होतोपर्यंत ह्याला शेकू. आता कांदा हा असा ब्राऊन कलरचा शेकवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टमाटर टाकून घेऊ आणि हे पण पूर्ण गळू ह्याच्यामध्ये शेकून त्याचा पूर्ण गळून मिक्स करून टाकू. हे बघा, टमाटर ह्याच्यामध्ये गळलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार थोडं मीठ आणि हळद अर्धा चम्मच, तिखट 1 चम्मच, कारण की आपण त्याच्या वाटणामध्ये पण टाकलेलं आहे, मिक्स केलेलं आहे, त्यामुळे 1 चम्मच. आणि बादशाह मसाला हा
हा अर्धा चम्मच गरम मसाला, बादशाह मसाला तो टाकते. हे बटाटे हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला टाकायचे असेल तर. ह्याच्याने चव तर वाढते आणि हे खायला पण खूप छान लागतात. ह्याच्यामध्ये आमच्या घरातल्यांना हे बटाटे खूप आवडतात. आणि आता हे वांगं सोडते मी फोडणीमध्ये. ह्या त्याला हलवून घेते व्यवस्थित आणि परतून घेते आता ह्याच्यातच. आता ह्याच्यामध्ये आपण वाफेवर 5 मिनटं हे शेकवत ठेवू. 5 मिनिटानंतर हे खोलू. हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत. आपण ह्याला खोलून बघू. हे हलकंसं खालून परतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तो राहिलेला मसाला आहे, जे वाटण केलेलं होतं आपण भरत्यात भरायचं, ते ह्यात टाकून घेऊ. आणि राहिलेलं तुम्ही हे नंतर कधी बनवाल तेव्हा पण तुम्ही वापरू शकता. हे टाकून घेऊ आणि ह्याच्यात पाणी टाकून परत हे वाफेवर ठेवून देऊ. ठेवून देऊया. थांबा, यामध्ये आपण कस्तुरी मेथी टाकून घेऊया, म्हणजे ती उकळता उकळता त्याचा एक टेस्ट होऊन जाईल. आणि आता त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. हे बघा, आता 5 मिनटं झालेली आहेत, तर आपण बघून घेऊ आपले वांगी थोडंसं उकळी आले असेल. हे बघा, हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर आता आपण वांगी हलवून घेऊया आणि बारीक गॅसवरच ह्यांना शेकवायचे. हे व्यवस्थित शेकल्या जाते. हे बघा, ही आता वांगी थोडीशी कच्ची आहेत. आपण अजून 5 ते 10 मिनटं वाफेवर ठेवू बारीक गॅसवर. फास्ट गॅसवर हे कसं करपतं, बारीक गॅसवर ठेवू, झाकून ठेवूया आणि नंतर परत खोलून बघू, तेव्हा त्या शिजलेल्या असतील. हे बघा, आता वांगं शिजलेलं आहे व्यवस्थित प्रकारे आणि हिला तरी पण सुटलेली आहे. वांगं आपलं झालेलं आहे, भरलेलं वांगं. आता ह्याला मी एका बाउलमध्ये सर्व करून घेते.
बघा, आता आपल्या भरलेल्या वांग्यांची भाजी तयार झालेली आहे. तर आपण ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबतही खाऊ शकता. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून जरूर कळवा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मस्त खा, स्वस्त राहा, खुश राहा.